नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी झाली आणि परतूरचे शेतकरी आपल्या
तुमचं नाव सांगा साहेब, तुझं नाव सांग रे दादा, नाव सांग. पार्थ पार्थ नाका ते गाव बिव सगळं सांगा.
लाग
ऑल महाराष्ट्र तुमचा व्हिडिओ बघणार आहे बरं का.
ते या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी झाली. अं, तर चेअरमन साहेब, अं, शेतकरी कुठून आले होते?
ते पाथरीचे, परतूरचे, परतूरचे, जालना जिल्ह्यातील परतूरचे शेतकरी.
हा.
आणि तो दहावी झालेला मुलगा आज तो नोकरीच्या मागं न लाग लागता तो स्वतःचा एक दूध व्यवसाय करायचा म्हणून त्यांनी आज तो मला म्हणला चेअरमन, ते आपलं चेअरमन तुमच्या माध्यमातून त्यांनी चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकलेलं आहे आणि तो माझ्याकडे आला.
हा.
तो म्हणे चेअरमन साहेब तुमच्या विश्वासावर एक मला चांगली आणि मला माझा नवीन दूध व्यवसाय चालू करायचा. आणि आजपासून त्यांनी एक पहिली म्हैस आज सुरुवात केली आपल्या चेअरमन डेअरी फार्म पासून. आणि नंतर त्याचा दहा पर्यंत त्याचा शंभर लिटर त्याचं दूध चालू झालं पाहिजे रोजचं, अशा पद्धतीने त्याला आपण मार्गदर्शन करणार आहे.
हो. मित्रांनो बघू शकता, अं, एक युवा उद्योजक इथं आपल्या घोडेगाव म्हैस बाजार चेअरमन डेअरी फार्मवरती आले होते, त्यांचे वडील आणि त्यांचे.
बाद झालं भाऊ, बाद झालं, बाद
तर आपण त्यांना विचारू सौदा कुठं झाला. तर अं, नमस्कार दादा, कसं काय वाटला बाजार?
तुझी मुलाखत घ्या.
चांगला आहे बाजार.
नाही नाही तू राहू दे.
अं, अं, भाऊ कसं काय वाटला बाजार वगैरे?
तुझं शिक्षण वगैरे सांग.
बी एस सी करतोय का आता?
बीएससी झाला बघा.
काय फर्स्ट इयरला आहे का? अं, श- अं, शिक्षणाबरोबर दुग्ध व्यवसाय करायचा आहे.
हा, आणि स्वतः इतकं छान पिळतो म्हशी कनी.
अं, तर अनुभवी आहे. आपल्याकडे पहिले किती म्हशी आहेत?
आपले बिहारी युपी वाले कशा म्हशी पिळतात तशा पद्धतीनं तो म्हशी पिळतो आणि त्याला हौस आहे.
हा.
त्याचं त्याचं एक भविष्यात त्याचं सुद्धा नाव असंच आमचं चेअरमन डेअरी फार्म जसं नाव महाराष्ट्रात गाजलं तसं त्याचा सुद्धा मोठा दूध व्यवसाय व्हावा अशा हिशोबाने मी त्याला आम्ही त्याला सहकार्य करणार आहे.
तर हिचा सौदा कुठं झाला कळंका चेअरमन साहेब? आपण दिलेली कशी?
तिचा एक लाख वीस हजाराला.
एक लाख वीस हजाराला सौदा झालेला आहे. म्हैस बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस त्यांनी आपल्या डेअरी फार्मवरून खरेदी केली. तुम्ही म्हशीचा
म्हैस पहा, म्हशीची पगडी बिगडी म्हशी सगळं खाली पण पारडी.
ठेका पहा मित्रांनो, एक नंबर आहे आणि खाली पार्टी झाली आहे. म्हैस एक पाच सहा दिवस झालेली दिसते त्यालेली. अं, तर अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करा. आता सध्या उन्हाळ्याचा बाजार चालू आहे, पाहिजे तेवढा माल आपल्याला अवेलेबल नाही, पण जर तुम्हाला खासच गोट्यासाठी म्हशी घ्यायच्या असतील तर.
पण पैसे आणले नाही देऊ का? किती आणले तुम्ही?